आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील भीमनगर जेलरोड नाशिकरोड येथे तडीपार युवक मयूर अनिल जानराव व एकवीस हा वावरत आहे. ही माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास गांगुर्डे, प्रकाश भालेराव, शंकर काळे, गुलाब सोनार, वाल्मिक बागुल, सोमनाथ जाधव, प्रवीण वानखेडे यांनी घटनास्थळी जाऊन जेरबंद करे. पुढील कारवाई क- कामे उपनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.